मौजे देऊळवाडे, जिल्हा जळगाव येथे तापी नदीच्या किनारी आजूबाजूच्या परिसरात सुरू असलेल्या अवैध गावठी दारू निर्मितीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या निर्देशानुसार तसेच राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक VT Bukan यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने जळगाव जिल्ह्यातील मौजे देऊळवाडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी तापी नदीच्या किनारी व परिसरामध्ये छापेमारी करून 4/1/2024 रोजी एकूण 6 गुन्हे नोंदवले आहे. सदर छापेमारीमध्ये रसायन कच्ची दारू 2200 लिटर, गावठी दारू 222 लिटर असा रुपये 4,94,020 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध मद्य निर्मिती व विक्रीवर कारवाईचे सत्र चालूच ठेवले असून एप्रिल 2023 मध्ये 2022 या तुलनेत कारवाईमध्ये मोठी वाढ झाली आहे. सदरची कारवाई निरीक्षक विभागीय भरारी पथक जळगाव, निरीक्षक जळगाव, दुय्यम निरीक्षक चोपडा यांच्या पथकाने संयुक्तरित्या पार पाडली. बघत रहा MH 19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.